भोकर विधानसभा हे निवडणूक 2 महिन्याच्या टप्प्यावर येऊन टेपले असल्यामुळे मी कुठंतरी राजकारणामध्ये यावं ह्या दृष्टिकोनातून निर्णय घेऊन मी माझ्या मुलीला कुमारी दामिनी दादाराव ढगे, इंजिनियर आहे, तिला राजकारणामध्ये उतरण्यासाठी मी हे पत्रकार परिषद ठेवलेले आहे. आता बरेच वेळेस मी भोकरला येऊन गेलो पण पत्रकार परिषद घेतली नाही. एक दोन पत्रकार कुठं भेट झाली असेल पण सर्वाला बोलून एखादी आपण चर्चा करावी व भेटावं ह्या उद्देशानं आज आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला आवर्जून आपण सर्वांना उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे डबल पुन्हा अभिनंदन करतो आणि धन्यवाद. तर आता मी म्हणजे राजकारणामध्ये नौका आहे, मी काय राजकारण केलं नाही. आपण राजकारण जे केले गावामध्ये सरपंच 2 वेळेस, पुन्हा पंचायत समिती मेंबर, त्याच्यानंतर आपण राजकारण बंद करून आपण आपल्या धंद्यावर आपण जास्तीत जास्त फोकस करून मी आतापर्यंत धंदा केलेला आहे. पण कुठंतरी एका वर्षापासून की असे काही हे झाले की ज्या कोणत्याही एखादा नेता जर समोर जाऊ लागला त्याला दाबादाबीचे प्रकरण जास्त प्रमाणात चालू आहे. त्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत कोणताही एका व्यतिरिक्त म्हणजे कोणताही माणूस असा मोठा झाला नाही किंवा होऊ दिला नाही. कुठेतरी दाबल्याच्या नंतर ते कशाला मग आपण राजकारणात यावं, चला जाऊ द्या म्हणून आतापर्यंत तेच प्रकारच झाले. आता मी ज्यावेळेस निर्णय घेतला त्याच्यानंतर मी माझ्यावर 2-3 अटॅक झाले, मग तुम्ही उभं टाकू नका, हे करू नका, म्हणजे बरेच अटॅक झाले. समजा माझं रजिस्ट्रेशन ब्लॅकलिस्ट केलं सांगून, त्याच्यानंतर रेतीचं 4 वर्षाचं प्रकरण उकडून काढलं, त्याच्यावर 25 कोटीचे म्हणजे रिकव्हरी आहे हे ताबडतोब भरून घ्या, माझे बिलं रोखवले. त्याच्यानंतर आता माझं क्रशर आज तिथं म्हणजे माझं जे ठिकाण आहे पिंपळकोट्याला जवळपास तिथं 12 वर्ष झालं माझा कॅम्प आहे आणि तिथं क्रशर 12 वर्षामध्ये कोण्याही अधिकाऱ्याला समजलं नाही की तिथं म्हणजे वन विभागाची जमीन आहे किंवा कोणाची, आणि आज मूळ तिथं वन विभागाची जमीन सुद्धा नाही. तरी माझं नियमाप्रमाणे माझं परमिशन आहे, मी शासनाची रॉयल्टी भरतो, पूर्ण करत असते वेळेस सुद्धा कुठेतरी याला जेरीस कसं आणता येईल म्हणून जवळपास माझे 20 कोटीचे वाहनं त्या जागी जप्त करून माझ्यावर कारवाई करण्यात आली. खोटी खोटी कारवाई. वन विभागाला तिथं कुठलाही अधिकार नाही. जर त्यांची मूळ जागा असेल तर त्यांना मापणी करून घेतली पाहिजे, कुठं तर त्यांना म्हणजे खुना केल्या पाहिजे. त्या खुनेच्या आत आपण गेलो तर आपल्याला नियमाने त्याने नोटीस दिली पाहिजे. इथं नोटीस दिल्याच्या नंतर बाबा तुमची हे आहे आणि तुम्हाला आम्ही सूचना देता की हे तुम्ही 8 दिवसामध्ये काढून घ्या किंवा 4 दिवसामध्ये, असे कुठल्याही प्रकारची नोटीस आली नाही. अचानक एका दिवशी 10-12 गाड्या गेल्या आणि तिथं आमचा स्टॉप होता, जवळपास 40-50 माणसं जाऊन तुम्ही राजकारणामध्ये कशाला यायला, धंदेवाल्यांना धंदा करावा, राजकारणात येऊ नये, हे असं बोलून सुद्धा म्हणजे त्यानं तिथल्या कर्मचाऱ्याला आमच्या सांगून आमच्यावर कारवाई केली.
त्यासाठी कुठं तर खुलासा झाला पाहिजे. आणि प्रत्येकाची पत्रकाराची भावना अशी होते की ढगे आम्हाला भेटत नाही, कोणाला तरी भेटायला, करकिली करायला सांगायला, ह्याला व्हायला, असं काहीतरी भाव तुमची एखादी प्रतिक्रिया असेल. आणि अशी कोणती नव्हती. आता करकिलकर साहेबांचे माझे जुने संबंध समजा, आता पांचाळ साहेबांचे माझे जुने संबंध आहेत कुठंतरी. आता ते पाहुणे पांचाळ साहेब तिकडचे म्हणजे हेच आहेत, पाहुणेच आमच्या आता एक प्रकारचे. ते जुने असल्यामुळे एक दोन बातम्या कुठं प्रकाशित केल्या, पण काही जणांचा बराच गैरसमज झाला असेल, बाबा हे दोन चार लोकच का पुढे पुढे करायला, त्याच्यामुळे कुठेतरी चर्चासाठी आपण हे पत्रकार परिषद ठेवलेली आहे. आता जे काही आता आपल्याला आतापर्यंत आता विकास झाला म्हणतात. आता एक उदाहरण आता बोलायचं म्हणजे राजकारण बोलतो. आता विकास साहेब झाला झाला, एवढा केला तेवढा केला, विकास केल्याच्यानंतर तुम्ही मतदारसंघामध्ये काला फिरायला, तुम्हाला घरी जनता बसून निवडून द्यायला पाहिजे. तुम्ही तर कुठे जाऊ नये ना, आमच्या नवख्या माणसाने फिरलं तर चालेल. तुम्ही तर एवढे म्हणजे मुख्यमंत्री राहिला, तुमचे वडील गृहमंत्री राहिले, हे झाले, राहून सुद्धा तुम्हाला आज प्रत्येकाच्या दारोदारी फिरावं लागले. नौका ज्यांना राजकारणामध्ये नाही त्या माणसाने एखादी दारोदारी फिरला तर चालेल समजा, मग तुमचा विकास कुठे आहे? विकास कोणाचा झालाय? फक्त तुमचे जे आहेत काही त्यांचे जे ठराविक लोक आहेत त्यांच्याशिवाय इतर कोणाचाही विकास नाही. विकास आता शेतकऱ्याचा काय विकास झाला भोकर तालुक्यामध्ये, एक उदाहरण सांगा मला. आज आपल्याला साधा विषय आहे, भोशीला आपण लिफ्ट जर इरिगेशन केली तर आज पूर्ण तालुका आपला भोकर तालुका बागायती होतो आणि शेतकरीला जर पाणी मिळालं तर सुजलाम सुफलाम शेतकरी होतो. हा का झालं नाही आतापर्यंत? 40 वर्ष झाले. आज तुम्ही करतो म्हणाला पाणी आणतो, आजवर काय केलं त्यानं? काहीच केलं नाही. आज MIDCचा प्रश्न आपल्या इथं आहे, जवळपास 15-20 वर्ष झालं साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी झालं, तेव्हापासून भिजत गोंगडा आहे. आज MIDC झाली असती तर आपल्या भोकर मतदारसंघातील बरेच तरुण लोक आज पुन्हा किंवा बॉम्बेला जाण्यापेक्षा आपल्या भोकर मतदारसंघामध्ये सर्व नोकरी केली असती, बाहेर जायचा प्रश्न होता. तुमचा विकास कोणता एक सांगा ना तुम्ही. तुम्ही आम्ही विकास केलो विकास केलो जे शब्द तुम्ही सांगा ना जनतेसमोर, कोणताही विकास आहे? विकास कोणता रे? फक्त त्याच्या 4-5 लोकांचा विकास झालेला आहे, जे त्याच्यासोबत फिरणार आहे तेवढ्याशिवाय इतर सर्वसाधारणचा कोणाचाही विकास झालेला नाही. हे कुठेतरी आता हे प्रत्येक वेळेस असं काहीतरी विलक्षण आलं, कोणते उद्घाटन करायचे, हे करायचे, असे करून आतापर्यंत हे प्रत्येक मतदाराला आपल्याला दर 5 वर्षाला काहीतरी आम्हीच दाखवून आपल्याला निवडून दिलं. आता कालच्या वेळेस मी कुठेतरी भाषणामध्ये बघितलं, आम्ही नोकऱ्या लावतो, हे लावतो, अजून काय झोपी घालतात का तुम्ही? नोकऱ्या अजून का लागले? 40 वर्ष झालं तुमच्या घरामध्ये सत्ता असून सुद्धा तुम्ही कोणाची नोकरी लावू शकता? आज दिसायलाय का? तुमचे बाप झाला, म्हणजे आई झाली, आता तुम्ही नोकरी लावणार का? म्हणजे बापालाही करता आलं नाही आणि आईलाही करता आलं नाही आणि आता मुलीला करता येईल का? हे तुम्ही सर्वांना कुठेतरी विचार करू. माझी एकच सर्व पत्रकाराला विनंती आहे, मी नौका आहे आणि सर्वसाधारण तुमच्यामधला आहे, तुम्ही जास्तीत जास्त आमच्या बाजूने जे आमच्या चांगल्या बातम्या आहेत ते तुम्ही प्रकाशित कराव्या आणि माझं थोडं प्रत्येक घरापर्यंत कसं बाबा हा नौका उमेदवार, काँग्रेस पक्षाचा उमेदवार कसा पोहोचत आहे त्या पद्धतीने आपण प्रयत्न करा, जेणेकरून आज जर साहेब काँग्रेसमध्ये जर असले असते तर आम्ही राजकारणामध्ये याचा निर्णय घेतला नसता. साहेबाच्या सोबत इतके वर्ष राहून कुठेतरी त्यांना अनपेक्षित न विचारता न विचारता त्यांना भाजपमध्ये गेल्यामुळे आम्हाला कुठेतरी थोडं खटकलं, बाबा चला आपण बी आता राजकारणामध्ये जाऊ, ह्या उद्देशानं आम्ही माझ्याच मंगल कार्यालयामध्ये 12 फेब्रुवारीला प्रोग्राम झाला, काँग्रेस पक्षाचे म्हणजे नेमणुका केल्या आणि 16 तारखेला 16 फेब्रुवारीला तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करता. मग तुम्हाला 4 दिवसामध्ये असं कोणतं काय झालं? 4 दिवसामध्ये इकडे तर तुम्ही सत्कार लोकांचे प्रमाणपत्र देता, तालुका अध्यक्ष, शहर प्रमुख, हे जे जे तुम्ही पद देता आणि 4 दिवसामध्ये पुन्हा भाजपमध्ये जाता. ते काय गोडबंगला हेच जनतेला काही समजणार नाही. त्यामुळे कुठंतरी आम्हाला, आम्ही धंदेवाले असून याचं राजकारण नव्हतं, पण अनपेक्षित आमचं यायची इच्छा झाली, त्यामुळे आम्ही राजकारणामध्ये उडी घेतली आणि माझ्या मुलीला मी स्वतः उभं करणारे काँग्रेस पक्षानं जर मला तिकीट दिलं माझ्या मुलीला तर भोकर विधानसभेची निवडणूक मी माझ्या तयारीनिशी लढवणार आहे, ह्याच्यामध्ये कुठली काही शंका नाही. मध्ये जे प्रकल्प विष्णुपुरीचा प्रकल्प होता तिथं काही लिफ्टद्वारेच पाणी आहे. फक्त तुम्हाला कोणता खर्च वाढणार आहे? तुम्हाला लाईटचा खर्च वाढणार आहे, बाकी कोणता खर्च वाढणार आहे तुम्हाला? लाईटचा तेवढं थोडंफार कुठेतरी ऍडजस्ट होणारच ना. पण पाणी आल्याच्या नंतर शेतकऱ्याची आज ज्याची 5 लाख रुपये उत्पन्न व्हायली 50 एकरमध्ये, त्यांना आज 20 लाख रुपये उत्पन्न होईल ना. त्याच्यामध्ये त्यांनाही आपण थोडाफार ते पाण्याचा खर्च लागला तर टॅक्स पाण्याचा येईल तुम्हाला 10-20 हजार 25 हजार एवढंच होईल ना. पण तुमचं उत्पन्न काही 4 पट 5 पट वाढलं जाईल ना तुमचं.
आपण अशोकराव चव्हाणांचे कार्यकर्ते म्हणून याच्या अगोदर होतात, राहिलात बी. त्यांनी मोठ्या प्रमाणावर तुम्हाला मदतही केली असे आम्हाला समजलं. मदत म्हणजे ते काम वगैरे देणं. तरी त्या तिकडे गेल्यानंतर तुम्ही लगेच त्यांना सोडून इकडे आला, आता कशी भूमिका राहील?
तुम्हाला कामं दिलेत म्हणजे तुम्हाला एक सांगतो मी, मूळ विषय ऑनलाईन टेंडर आहेत. कामं दिले म्हणजे कोणाच्या मनावर नाही, ऑनलाईन टेंडर आहेत. ऑनलाईन टेंडरमध्ये प्रत्येक जण कामं भरतात. माझी आज मुदखेड तालुक्यामध्ये कामं आहेत, पुन्हा अर्धापूरमध्ये बी आहे, माझे नांदेड उत्तरमध्ये कामं चालू आहेत, नांदेड दक्षिणमध्ये आहे, कंधारमध्ये सुद्धा कामं चालू आहेत, नायगावमध्ये काम चालू आहे, पुन्हा हातगावला काम चालू आहे. जे विरोध पार्टीचे आमदार आहेत त्यांच्याकडे बी काम चालू आहे आणि इथे काम चालू आहे. ऑनलाईन टेंडर असल्यामुळे कुठे महाराष्ट्रामध्ये आपण काम करू शकतो.
नाही, अगोदर आतापर्यंत काहीच झालं नाही. तुमची जागा म्हणजे जवळपास 20 वर्षापासून त्या ठिकाणी असेल तुमच्या जवळ.
हो,
आताच का झालं असं तुम्हाला काय वाटतं?
आत्ताच विषय नाही. विषय कसा झाला हे राजकारणामध्ये मी नव्हतो, मी माझा धंदा मला मी अचानक राजकारणामध्ये उडी आल्याच्या नंतर कुठं तर त्यांना भीती झाली असेल की बाबा हे टप देऊ शकल, यांचे काहीतरी म्हणजे मित्र कंपनी असेल, अशी काही त्यांना भास होऊन त्या पद्धतीने यांचे हे धाडी चालू आहेत.
आपण जे
त्यांनी पक्ष बदलला म्हणून तुमचा विरोध आहे का चव्हाण साहेबांनी?
नाही, पक्ष आता पक्ष बदलला म्हणून विरोध राहणारच आहे.
नाही, ते आता म्हणले ना की आधी काँग्रेसमध्ये ना.
हो, पक्ष बदलला म्हणून विरोध आहे, पक्ष बदलला म्हणून विरोध आहे. पक्ष जरी त्याने हे केलं तरी दुसऱ्या नवीन माणसाला कोणाला तरी चान्स द्यायला पाहिजे ना. तुमच्याच घरामध्ये का कंटिन्यू बाकी कार्यकर्ते नाहीत का?
घराणेशाही नको.
नाही, मग इतके दिवस हा प्रश्न नाही केला तुम्ही कधी.
कुठे इतके दिवस आता मुलीला काँग्रेसमधून उभं टाकणार हे माहितच नव्हतं ना. उभं टाकल्यावर आम्ही विरोध करत होतो, काय तुम्हाला माहित होत होतं? मुलीला आज आणलं काँग्रेसमध्ये, त्यांच्या मर्यादित त्यानं होते, त्यांच्यापर्यंत आपण राजकारण केलं.
नाही, आता कधी त्यांचे कार्यकर्ते होतात ना.
मुलीला आणतात हे आजवर त्यांना सांगितलंच नाही ना, आता सांगितलं पण आता विरोध झाला.
तुम्ही ज्या पक्षाचं तिकीट मागता त्या जिल्हाध्यक्षाचा फोटो या वहीवर नाही, नेमकं कारण काय?
कुठं?
या वहीवर.
आता त्या वेळेवर आपण आता ते विषय म्हणजे वैयक्तिक आहे, आपण प्रत्येक जण मागणी करले, त्याने त्या मागणीच्या रेसमध्ये आहे, मग त्याने तिकीट मागणे काय, जे आम्ही तिकीट मागायला त्यांचा फोटो नका म्हणले, ठीक आहे, मग तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही मागणी करता आणि तुमचा फोटो नसेल हे वापरू नका म्हणशाल तर ठीक आहे, वापरत नाही म्हणले.
त्यांनी मी मागणी करा, तुम्ही करायला, त्यांनी करायला.
त्यांनी करायचं, आम्ही कॅन्डिडेट आहोत, आमचा फोटो काला, आम्ही जर मागणी नसेल तर आमचा वापरा म्हणले. आता गोविंद पाटला नाही तेच म्हणले, आमची मागणी आहे म्हणले. मी म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. असं
आता तुम्ही मतदारसंघात फिरत आहात, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत तुमच्याबद्दल?
लोकांची प्रतिक्रिया चांगली आहे. जिथं जिथं मी चाललो लोकांचा म्हणजे आता हे भाग आपला जास्तीत जास्त ग्रामीण आणि शेती असल्यामुळं फक्त पाण्याचा विषय तेवढा जास्त जोर धरून शेतकरी हे करत प्रत्येक गावामध्ये.
पाण्याचा असं काही मास्टर प्लॅन आहे का तुमच्याकडे? बा एवढे धरणं होऊ शकतात किंवा एवढे तलाव होऊ शकतात तालुक्यात आमच्या, कारण का तुमच्याकडे अर्धापूर आणि मुदखेडमध्ये पाणी आहे, मास्टर प्लॅन आहे.
जिथं जिथं आपल्याला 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 फक्त एकच आपण इरिगेशन लिफ्ट केलं भोशीला की प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला पाणी मिळतं, धरणाची आवश्यकता नाही. त्याच धरणाचं पाणी आपण इकडे जर आणलं तर पुऱ्या तालुक्यामध्ये पाणी होतं. दुसरं आपल्याला इथं काही तलाव करायची आवश्यकता पण नाही, तेच कंटिन्यू आपल्याला 15 दिवस पाणी मिळते दर महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये.
आपली जी वन विभागाची कारवाई होती नेमकी कोणी केली असं वाटतं?
डिपार्टमेंटने केले.
नाही, असं तुम्ही बोलताना म्हणाला की 41 नोकरी असंच झाली.
हो, मग आता ते तुम्ही समजून घ्या ना बाबा, तिथं एका महिन्यामध्ये 3 कारवाया झाल्या, कोणी केले काय नाही तुम्ही समजून घ्या. आताच का झाली, 12 वर्षामध्ये का झालं नाही?
मला अशी माहिती आहे की 2023 ला एका एक्स माणसाने ते पत्र दिलं होतं आणि नुकताच कारवाई झाली.
नाही नाही नाही, ते पद्धती ते चूक आहे. तुम्ही जे बोलता ह्यांना केलं त्याला प्रत्येक जण अर्ज देतात, त्याचा विषय नाही कंटिन्यू देतात, आतापर्यंत कंटिन्यू अर्ज त्याचा विषय येत नाही.
पत्राची कॉपी पण आहे आमच्याकडे.
तुम्हाला सांगतो, ते वन विभाग ही एवढी मोठी कारवाई कोणी करू शकत नाही, तुम्हाला ते सांगतो मी. आणि मी पुराव्यासकट बोलतो, ती जमीन बी त्यांची नाही. वन विभागाची जर जमीन असती त्याने माझ्यावर कारवाई करायची होती, मी ॲग्री होतो त्या. वन विभागाची जमीनच नाही तर वन विभाग कारवाई कसं काय करू शकते?
तर त्यांनी खोटी कारवाई केली असेल तर मग तुम्ही काय करणार त्याच्या विरोधात?
न्यायालयामध्ये जाणार.
गेलेत का?
नाही जाणार आहे ना, जाणार आहे. अजून गेलं नाही. मी फक्त त्यांना पत्र दिलं, तुम्ही जे कारवाई केलात हे नियम बाह्य नाही कुठेतरी, म्हणजे हे करा, मग मी पत्र दिलं, आता पुन्हा न्यायालयात जाईल. तुम्हाला जमीन आहे किंवा मी प्रूफ देतो. हे फाईल फाईल
बरं, आपले जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी आतापर्यंत कोणकोणत्या निवडणुका लढवल्या?
कोणतं
इच्छुक उमेदवार आपले जे ताई जे आहेत ना, दामिनी ताई जे आहेत,
काही ग्रामीण
आतापर्यंत निवडणूक लढवलीच नाही, त्यांचं वयच 25 वर्ष आहे, आता त्यांचं शिक्षण झालंय, सिव्हिल इंजिनिअरची डिग्री घेतली, त्याच्यानंतर आता UPSC तयारी चालू आहे. आता राजकारणामध्ये आपण उतर इच्छा असेल तेव्हाच
त्यांची आहे का पण पूर्ण इच्छा? एवढं मोठं म्हणजे डिग्री घेतली पदवी.
इच्छा असेल त्यावेळेसच आपण मतदारसंघामध्ये फिरत आहे, इच्छा नाही गेल्याच्या आपण कसं फिरत आहे?
तर आपल्या पक्षामध्ये 8-10 लोकांनी मागणी केलेली आहे तिकिटासाठी.
आणि ते 8-10 लोक तुमच्यासारखं काही असं यंत्रणा राबवत नाही आणि तिकीट मिळवण्याच्या अगोदर तुम्ही यंत्रणा राबवत आहात आणि एखाद्या वेळेस तुम्हाला बॅड लक मध्ये ते तिकीट मिळावी आमची शुभेच्छा तुम्हाला, नाहीच मिळाली तर मग आपण अपक्ष पण थांबणार काय?
नाही नाही, काँग्रेस पक्षाचा जे उमेदवार देईल त्या उमेदवारासोबत आपण राहणार, कोणी देऊ, अपक्ष उभं टाकणार नाही.
मग ज्या उमेदवारासाठी आपण तिकीट मागत आहात आजच्या पत्रकार परिषदेला त्यांची पण उपस्थिती राहणं आवश्यक होतं असं मला वाटतं. म्हणजे उद्या निवडून गेल्याच्या नंतर त्यांना विधानसभेत प्रश्न मांडायला.
नाही नाही, आता हे वैयक्तिक आपली बाजू मांडण्यासाठी आता आशा म्हणजे प्रत्येकाला असते, आम्हाला सुद्धा आशा आहे की बाबा पक्ष आम्हाला तिकीट देईल. आता वैयक्तिक प्रत्येकानं प्रत्येकाचा प्रचार वेगवेगळ्या पद्धतीने करावा, वेगवेगळ्या. आणि आता कोणाला ज्या उमेदवाराला कोण्याही पक्षानं तिकीट देऊ द्या, त्यासोबत कार्यकर्ते पूर्ण फिरतील. आज वैयक्तिक आपण गाठी भेटी चालू आहे, प्रचार म्हणजे सुरुवात नाही, फक्त गाठी भेटी पण आम्ही राजकारणामध्ये उभं टाकणार आहोत. प्रचार ज्यावेळेस चालू होईल, ज्याला पक्षानं तिकीट देईल त्यावेळेस मग काँग्रेसचे पूर्ण कार्यकर्ते राहतील, पूर्ण टीम वर्क राहील, त्याच्यासोबत आम्ही सुद्धा राहू.